संतोष बांगर साहेब आहेत ते आम्हाला असं वाटतं की आम्हाला आमचा भाऊ म्हणून पाठीमागं असा आधार म्हणून ना खंबीर असं आम्हाला वाटायला लागलं. तुम्हाला मी सांगतो, मी पंचायत समितीमध्ये बचत गटाचं CRP म्हणून नाही काम करत आहे. मला इतकं दुःख वाटते सर की माझ्या आईला कॅन्सर झाला होता, पण माझ्या आईचा नाही का मुंबईमध्ये इलाज न होता. तुम्हाला सांगतो, माझ्या आईचा कॅन्सरमध्ये मृत्यू झाला. फक्त एकच म्हणणं आहे की ज्या माझ्या बहिणी माता आहेत त्यांचा इलाज होण्यासाठी साहेबांनी सांगितलं की दवाखाना उघडतो, असा एक दवाखाना उघडाव की जेणेकरून आमच्या महिलांचं सगळं काही दवाखान्यामध्ये इलाज होऊच नाही, आमची माय आमची बहीण आम्हाला असं समोर दिसली पाहिजे. आज तुम्हाला सांगतो, ज्या महिलांना माई नाही त्यांना किंमत वाटते त्यांच्या आईची, जशी मला वाटते. संतोष दादा बांगरने समोर व्हावं, आम्ही बहिणी त्यांच्या पाठीमागं ठाम उभे आहोत.
संतोष बांगर तुम्ही पोरं, आम्ही तुमच्या पाठीमागे. आधी तुम्ही काकू काय सांगता, तुम्हाला काय संतोष बांगर काय वाटतं?
संतोष बांगर असे एक व्यक्तिमत्व आहे की ते आम्ही आजपर्यंत असे आमदार पाहिलेले नाहीत भूतो न भविष्यती. कारण की आमदार झालेत, होत आहेत, होतीलही, पण त्यांच्यासारखं देवमाणूस, कारण की त्यांनी प्रत्येक समस्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे की मी तुमच्यासाठी मदतीला उभा राहणार आहे आणि भाऊ म्हणून त्यांचं कर्तव्य पार पाडत आहेत. आमदार व्हायचं तर पुढेच आहे त्यांना. आणि आमच्या शुभेच्छा सगळ्या माता भगिनींच्या त्यांच्या पाठीशी आहेत.